नमस्कार, मी सौरभ दत्तात्रय जवाहिरे, वाईमध्ये पौरोहित्य करतो. मी वेदमूर्ती उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडे वास्तुविशारद हा कोर्स केलेला आहे. गुरुजींनी वैदिक काळातील विविध ग्रंथांच्या आधारे आम्हाला वास्तुशास्त्र शिकवले. आपल्याला साधारणपणे वास्तुशास्त्र म्हटल्यास विश्वकर्मा म्हणजे देवांचे वास्तुशास्त्रकार हे आठवतात, परंतु देवगुरु बृहस्पती, नारद मुनी, दैत्यगुरु शुक्राचार्य आदी 18 जणांनी मिळून हे वास्तुशास्त्राची निर्मिती केलेली आहे. यामध्ये घर कसे असावे, वास्तू कशी असावी, शिवाय घर म्हणजे वास्तू नसून चारही बाजूने बंदिस्त असलेली जागा म्हणजे वास्तू. याशिवाय वास्तूमध्ये काही दोष असतील तर ते कोणत्या उपायांनी ते कमी करता येतात हे सर्व शिकवले जाते. गुरुजींची शिकवण्याची पद्धत अत्यंत चांगली असून गुरुजी समजत नसल्यास पुन्हा पुन्हा सांगतात. त्यामुळे गुरुजींकडे सर्वांनी कोर्स करावा.